लग्नाचे दागिने म्हणजे श्रीमंत पेशवाई दागिने. नाशिकचे सुप्रसिद्ध सराफ मयूर अलंकार सराफ.
ताज्या बातम्यांसाठी नाशिक न्यूजच्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला प्रेस करा.
नमस्कार, मी डॉक्टर प्रविण गोवर्धने. मी सिनियर कन्सल्टंट युरोलॉजिस्ट म्हणून अपोलो हॉस्पिटल नाशिक आणि यशोज्योत युरोलॉजी सेंटर नाशिक येथे मागच्या 14 वर्षापासून सेवा देत आहे. आज तुम्हाला मी खूप कॉमन विषय म्हणजे मुतखडा किंवा किडनीचे स्टोन्स याबद्दल माहिती सांगणार आहे. किडनीचे स्टोन साधारणतः उन्हाळ्यामध्ये जास्त लोकांना याचा त्रास सहन करावा लागतो, कारण उन्हाळ्यामध्ये जे डिहायड्रेशन होतं त्यामुळे हे मुतखड्यांना जास्त लोकांना सामोरं जावं लागतं. मुतखडा नेमका होतो तरी कशामुळे? मुतखडा हा कमी पाणी पिण्यात आल्यामुळे जे शरीराचं डिहायड्रेशन होतं त्यामुळे लघवीचे जे क्षार आहेत ते गोळा होऊन ते पार्टिकल्स मोठे होतात आणि मुतखडे तयार होतात. हे मुतखडे कॅल्शियमचे असू शकतात, ऑक्झलेट्सचे असू शकतात किंवा हे मिश्रसुद्धा असू शकतात. आता नेमकं ह्या मुतखड्यांचा आजार आपल्याला आहे की नाही हा कसा ओळखावा? तर जेव्हा हे मुतखडे आपल्या शरीरामध्ये असतात तेव्हा तो जेव्हा मूत्रनलिकेत येऊन अडकतो तेव्हा त्यामुळे कधीकधी असह्य कमरेमध्ये वेदना होतात आणि त्या वेदना होत असताना कधी उलट्या होणं, अक्षरशः या वेदना एवढ्या जास्त असहाय्य असतात की गडबडा लोळण्याची सुद्धा अवस्था येते. कधीकधी काहींना लघवीच्या मार्गाचे इन्फेक्शन्स होणं, लघवीमध्ये रक्त येणं किंवा दोन्ही बाजूला कमरेमध्ये दुखणं, कधीकधी किडनीच्या दोन्हीकडे स्टोन असल्यामुळे किडनी निकामी होणं, अशा वेगवेगळ्या तऱ्हेच्या लक्षणांमुळे आपल्याला त्रास होऊ शकतो. जेव्हा असे त्रास होतात तेव्हा युरोलॉजिस्ट डॉक्टरचा सल्ला घेतला पाहिजे. मग तेव्हा आम्ही काही चाचण्या करून घेतो. यामध्ये विशेषतः सोनोग्राफी, CT scan या गरजेप्रमाणे चाचण्या केल्या जातात. या चाचण्यांमध्ये कळून येतं की नेमकं मुतखडा कुठे आहे, त्याची साईज किती आहे, त्याच्यामुळे किडनीला किती सूज किंवा अपाय झालेला आहे. आता साधारणतः ट्रीटमेंट करत असताना जेव्हा हे मुतखडे 4 mm पेक्षा लहान असतात तेव्हा त्यांचे जास्त चान्सेस आहेत की पाणी जास्त पिल्यामुळे हे मुतखडे आपोआपच मूत्रनलिकेवाटे, लघवीवाटे बाहेर पडतात. परंतु जेव्हा मुतखडे 4 mm पेक्षा जास्त असतात, खास करून 4 ते 6 mm स्त्रियांमध्ये पाणी जास्त पिल्याने पास होऊ शकतात. मात्र 6 मिलीमीटरपेक्षा जे मोठे मुतखडे असतात त्यांना जनरली गोळ्या औषधांनी किंवा आपल्या पाणी जास्त पिल्याने हे पास होत नाहीत आणि अशा स्टोनसाठी आपल्याला दुर्बिणीच्या सहाय्याने ऑपरेशनची आवश्यकता पडते. जेव्हा हे मुतखडे मूत्रनलिकेत अडकतात तेव्हा लघवीच्या मार्गातूनच दुर्बीण टाकून त्या दुर्बिणीने हे मुतखडे स्टोन ब्रेक करून ते दुर्बिणीवाटे काढता येऊ शकतात.
जेव्हा हा मुतखडा किडनीमध्ये आहे आणि साधारणतः 2 सेंटीमीटरपेक्षा मोठा असेल तर आपल्याला की होल ऑपरेशन म्हणजे पाठीच्या मागून एक की होल करून त्याद्वारे दुर्बीण टाकून दुर्बिणीने हे मुतखडे लेझरने ब्रेक करून काढता येतात. जर कधी ते स्टोन 2 सेंटीमीटरपेक्षा लहान आणि किडनीमध्ये असतील तर आत्ता नवीन पद्धत जी आली आहे, ज्याला RIRS असं म्हणतात, त्या पद्धतीद्वारे लवचिक दुर्बीण वापरून लघवीच्या मार्गातनं हे स्टोन काढता येऊ शकतात. आता ह्या नवीन ज्या अत्याधुनिक पद्धती किडनीच्या स्टोन काढण्यासाठी आलेल्या आहेत ह्या आपल्याकडे उपलब्ध आहेत. याच्यामध्ये लेझरच्या साहाय्याने लहान मुलांपासून तर वयस्कर लोकांपर्यंत हे मुतखडे अतिशय सहजगत्या काढता येतात आणि त्यामुळे पेशंटला अपायसुद्धा कमी होतो. हे मुतखडे होऊ नयेत यासाठी आहारामध्ये काही पथ्य महत्त्वाचे असतात. यामध्ये प्रथिनांचं प्रमाण म्हणजे मांस मटण कमी खाणं. दुसरी गोष्ट, ज्या पालेभाज्या आहेत, टोमॅटो आहे, पालक, कॅबेज यांचं प्रमाण सेवन हे कमी ठेवावं. दुसऱ्या काही गोष्टी म्हणजे जसं नारळ पाणी आहे, लिंबू सरबत, संत्री मोसंबी ज्यूस यांचं सेवन जास्त ठेवावं. आपल्याला साधारणतः पाणी तरी किती घ्यायला पाहिजे, तर पाणी हे 3 ते 3.5 लिटर हे नॉर्मल व्यक्तीने पिलंच पाहिजे, ज्यामुळे मुतखडे होत नाहीत आणि झालेले असतील तर ते पास व्हायला मदत होते. परंतु हार्टचं आजार असलेले पेशंट किंवा किडनीचे आजार असलेल्या पेशंटला हे पाण्याचं प्रमाण लिमिट डॉक्टरांनी सांगितलेलं असतं, तर त्यांच्या सल्ल्यानुसारच पाण्याचं सेवन करावं. दुसरं म्हणजे बऱ्याचदा मुतखड्याबद्दल काही गैरसमजुती आहेत. एक म्हणजे जेव्हा मुतखडा झालेला असतो तेव्हा दुधाचे किंवा दुग्धजन्य पदार्थ लोक टाळतात, तर असं मुळीच करू नये, कारण आपल्या शरीरासाठी 1 ग्रॅम कॅल्शियमची आवश्यकता असते आणि ते आपल्याला दैनंदिन आहारातनं मिळत असते. हां, मात्र जर ते कॅल्शियम आपण खात आहोत आहारातनं आणि एक्स्ट्रा कॅल्शियमची गोळी घेत असेल तर ती कृपया घेऊ नये, ती टाळाव्यात. दुसरं म्हणजे एक गैरसमजूत अशी आहे की एकदा जर स्टोनचं ऑपरेशन केलं तर तो वारंवार होतो, तर तसं मुळीच नाहीये, ही आपल्या शरीराची टेंडन्सी असते. त्यामुळे जर मुतखडा होत असेल तर त्या मुतखड्याबद्दलचे बाकी काही टेस्ट असतात की ज्यामुळे आपण तो होऊ नये याचं कारण शोधणं, कशामुळे झालेला आहे याचं कारण शोधणं हे महत्त्वाचं आहे. तिसरं म्हणजे पाणी, हार्ड वॉटर, सॉफ्ट वॉटर, तर यामध्ये महत्त्वाचं आहे की पाण्याचं सेवन हे 3 ते 3.5 लिटर झालं पाहिजे. खूपच हार्ड वॉटर, बोरवेलचं वॉटर असेल तर ते प्रसंगी उकळून घेतलं पाहिजे. या खूप महत्त्वाच्या सूचना आहेत. धन्यवाद.